रिगल कॉलेज शृंगारतळीमध्ये रानभाजी महोत्सव व पाककला स्पर्धेचं आयोजन. निरनिराळ्या उपक्रमांमध्ये अग्रेसर असलेल्या Regal College of Hotel Management Shringartali व तालुका कृषी अधिकारी गुहागर यांच्या संयुक्त विद्यमाने 30 ऑगस्ट रोजी रिगल कॉलेज शृंगारतळी येथे रानभाजी महोत्सव, पाककला स्पर्धा, प्रदर्शन व विक्री या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं.
या स्पर्धेसाठी परीक्षक व प्रमुख पाहुणे म्हणून शांताराम खातू, व्यावसायिक, ओनर, हॉटेल अन्नपूर्णा गुहागर, राजेंद्र माने, उपविभागीय कृषी अधिकारी चिपळूण, डॉक्टर ओमकार निर्मळ, सहाय्यक प्राध्यापक, शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय खरवते दहिवली, कपिल नंदकुमार चिंगळे, मंडल कृषी अधिकारी शृंगारतळी, रोहनकुमार चौथे, मंडल कृषी अधिकारी पालशेत उपस्थित होते. पावसाळी ऋतूमध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या उपलब्ध होतात. याचंच औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये रानभाज्यांचे महत्त्व, त्याची ओळख आणि आरोग्यासाठी होणाऱ्या फायद्याबद्दल जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशाने रिगल कॉलेजमध्ये सदर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमामध्ये सर्वप्रथम रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य रेश्मा मोरे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार केला. त्यानंतर श्यामकांत खातू यांनी स्पर्धेचं उद्घाटन केलं. या स्पर्धेमध्ये रिगल कॉलेज शृंगारतळीच्या सर्व विभागातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. या कार्यक्रमासाठी रिगल कॉलेज शृंगारतळीचे सर्व विद्यार्थी तसेच प्राध्यापक वर्ग उपस्थित होता. सूत्रसंचालन प्राध्यापक सोनाली मिरगल यांनी केलं. रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजय राव शिर्के, संचालिका डॉक्टर सुनीता शिर्के आणि रिगल कॉलेज शृंगारतळीच्या प्राचार्य रेश्मा मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.